पोट तर फार आत गेलं, ते काय खाल्लेलंच नाही त्यांनी. हे शांत आहे.
सिम्बा सिम्बा.
एक एवढं पा- पाळलं म्हणजे हे होतं ना. ते लहानपणापासून इथं असेल ना, त्यामुळे ॲग्रेशन.
काय लागलं तर
येतो बाबा, चलो.
अरे थांब ना जरा, तू नाही काही करत.
तुला काय करत नाही.
हा माणसाळला एकदम.
कॅमेरा दिला का?
इकडे बघ रे जरा.
परत आपल्या गुन्हा दाखल व्हायचा.
हा.
हात लाव ना. हे काय इथून आहे? अरे.
दिसतंय का? बघ ना, माझी ओळख करून घे.
ते बरोबर त्याच्यात जाणार.
हो, खायला आणलं काही तुमच्याकडे चाललंय?
तुमच्या बरोबर चाललंय ते.
तुमच्या मागे चाललंय तो.
चढ झाडावर चढ.
आगाऊ नांगले डील.
बघितलं हातला.
ठीक आहे. सातपुते साहेब जिंदाबाद. काही नको.
नख ज्यावेळेस अटॅक करायचं त्यावेळेस बाहेर येतात.
बाहेर येतात. पाहिजे पाहिजे हा.
लावलं तेव्हा. रानवट.
मेल आहे का फिमेल आहे? हे काकडे.
बारा वर्षाचे आहे ना?
समोर येतं. आलं आलं आलं. पन्न्या मारतो बरं कधी
सिस्टम अशी डेव्हलप नाही झालेली किंवा गाईडलाईन नाही की असे बिबटे अभयारण्यामध्ये सोडावेत किंवा असं. ते ती मोठी प्रोसेस असते ट्रान्सलोकेट करायचं ॲनिमल तर. तर त्यामुळं आपण लगतच्या अभयारण्यामध्ये सोडतो ते बिबटे किंवा दूर त्यांना सोडतो. अशा पद्धतीनं सध्याची उपाययोजना आहे. परंतु ह्या केसनंतर आपण जे दहा बिबटे पकडलेले आहेत ते बिबटे आपण जिथं मोठ्या प्रमाणात निवारा मिळू शकतो बिबट्यांना कॅप्टिव्हिटीमध्ये, सध्या एक गुजरातमध्ये जामनगरला जामनगर झू आणि रेस्क्यू सेंटर अशी एक मोठी एस्टॅब्लिशमेंट फॅसिलिटी तयार झालेली आहे. तर त्या ठिक त्या ठिकाणी बिबटे हे पाठवले जाणार आहेत. त्यासाठी सेंट्रल झू अथॉरिटीची पण दिल्लीची पण परमिशन आम्हाला मिळते, म्हणजे मिळाली असं कळालं, अजून पत्र यायचं आहे त्यांचं.
जुन्नर वन विभागातील शंभर बिबटे हे गुजरातच्या सेंट्रल झूमध्ये पाठवण्यात येणार आहेत अशी बातमी वाचायला मिळाली आणि वन अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचा दुजोरा दिला. या निर्णयाबद्दल खरं तर वन विभागाचं मी मनापासून स्वागत करतो, परंतु पुन्हा ही एक गोष्ट निदर्शनास आणून देऊ इच्छितो की तरीसुद्धा ही एक तात्पुरती रेमेडी आहे, कारण जुन्नर वन विभागामध्ये एकूण सातशे बिबट्यांचा अधिवास आहे आणि सातशे बिबट्यांचा अधिवास असताना जे कॅप्टिव्हमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे जी ज्यांचा बिबट मानव संघर्ष हा झालेला आहे आणि जे बिबट निवारा केंद्रामध्ये त्यातले आधी चाळीस बिबटे आणि त्यानंतर साठ बिबटे असे पाठवण्यात येणार आहेत असं मला आपल्या बातमीतून समजलं. परंतु शंभर बिबटे गेले तरी उरलेले सहाशे बिबटे हे अजून तिथेच आहेत आणि त्यामुळं बिबट प्रजनन नियंत्रणाच्या दृष्टीनं पावलं उचलणं आणि त्याचबरोबर बिबट मानव संघर्षाच्या घटना कमीत कमी व्हाव्यात यासाठी राज्य आपत्ती घोषित करणं हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.